काय करत आहे तू? काय खेळत आहे? हाय करून दे. हाय. पावडर लागलं नाही ते. कुठे चालली तू? फिरायला. तर एक आम्ही काल झाड घेतले आज ते याच्यामध्ये आम्ही प्लांट करणार आहे. तर यामध्ये होल नाही आहे, तर पाणी झिरपण्यासाठी थोडा होल हवा आहे. तर बाबा ते होल करून आम्हाला दे. हां, त्यात नाही.
ते पामचे दोन झाडं पाहिजे.
नाही, अजून आणावं लागेल. ही आहे जियाना, हिची झाली आहे मॉर्निंग आणि तिथं चालू आहे आता फिरण्याचा वेळ. ते बघ आबा तिथं आता फुल तोडून देईल. ते बघ, बेस्ट फ्रेंड्स आहे दोघं जण. जियाना मागे लागली होती आबांच्या, घेऊन चला बाहेर फिरायला. आणि हा सेटअप आता रेडी झालेला आहे. आई थोड्या वेळाने याच्यामध्ये काम स्टार्ट करणार आहे. रेती आणलेली आहे, बाहेर माती आहे आणि हे प्लांटर्स आहे. तर बघू आता आईची टेक्निक कशी आहे आणि कशी ती यामध्ये सगळे प्लांट्स लावली. पाणी लावून दे तिथं. Good evening everyone, welcome back to our channel world flow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर येस, ऑफिस माझं आटोपलेलं आहे. आज होता मंडे. मंडे असला की थोडा हेक्टिक डे आहे, पण क्रिसमस असल्यामुळे भरपूर सुट्ट्या आहे क्लायंट एंडला, त्याच्यामुळे कामं इतकी नाही आहे जितके असायला पाहिजे, पण कामं आहेत ती माझी आटोपलेली आहे. आणि आता जायचं आहे. आता संध्याकाळचे वाजलेले आहे 5:30. तर आम्ही आता निघत आहे. गांधीबागमध्ये काही गोष्टी घ्यायच्या आहे, तर त्या फायनलाईज करायच्या आहे. आणि मे बी याच्यानंतर मोस्टली गोष्टी आमच्या सिलेक्ट झालेल्या आहे, बस ते आता इम्प्लिमेंट आणि एक्झिक्यूट करावे लागेल कार्पेंटरच्या एंडनी. तर हेच त्या गोष्टी आम्ही सिलेक्ट करू, तिथे जाऊ, तिथल्या तुमच्यासोबत गोष्टी शेअर करू. त्यासोबतच त्या दिवशी बड्डे होता तर दीपाली भाग्यश्री ताईकडनं टिफिन घेऊन आलेली होती, तर तो टिफिन आम्हाला रिटर्न करायचा आहे. तर दीपाली स्वयंपाक करत आहे, ती अराऊंड 4 वाजतापासून स्वयंपाकाला लागली, रात्रीचा डिनर, तर ते फिनिश करेल, त्यानंतर ती तयार होईल आणि त्यानंतर आम्ही निघू. तर तिने काय बनवलेलं आहे हे तुम्हाला मी या ब्लॉग तर पुढे दाखवतो. तर हिने बनवलेलं आहे वा, पनीर टिक्का मसाला आणि ही नान. आणि एका तासात पूर्ण फिनिश झालेला आहे तिचा स्वयंपाक. आणि हा पुलाव माझा फेवरेट. तर येस, आहे सोमवार बट वाटतोय विकेंड मला. Thank you.
Weekend वाटतं बाबा.
बनवलं नाही इतकं छान छान. चला, करते तयारी आता तू?
हो, आता तिचा टिफिन पॅक करते मी. काय म्हणते, नेऊन द्यायचा की पोर्टरने पाठवते?
नाही, ऑन the way देऊन देऊ ना.
ऑन the way देऊन ताई नाही आहे घरी.
तिकडल्या तिकडून मागून नेऊ. हो, तर वर नेऊन देऊन देऊ.
वर नेऊन देऊन देते. हां,
This is naan.
खूप दिवसांनंतर बनवली होती. मला वाटतं वैभव आला होता एक वेळ आपल्याकडे, तेव्हा बनवली होती ना.
हां, वैभव आला होता तेव्हा बनवलेली, राईट.
हम्म.
माझी फेवरेट आहे ही नान. आणि ही मैद्याची नाही आहे, ही व्हीटची आहे.
गव्हाची. मी याच्यावर बटर वगैरे काही स्प्रेड नाही करत आहे. ती मी वेळेवर गरम करेल ना मग.
तर मी इथे ग्रूमिंग करायला आलेलो आहे. सागरसोबत भरपूर दिवसांनी माझी भेट झाली. आम्ही मजेशीर गप्पा केल्या. तर येस, आज आम्हाला दोन दोन कार्यक्रम आहेत. आता वाजलेले इव्हिनिंगचे 6:30. तर येस, सगळ्यात अगोदर आम्हाला एका लग्नाला जायचं आहे आणि त्यानंतर आमची लाडकी बहीण, सोहेलची बहीण, हिचं एंगेजमेंट आहे. तर त्या एंगेजमेंटला सुद्धा जायचं आहे. तर सगळ्यात पहिले आम्ही जो पहिला प्रोग्राम आम्ही तिथे जाऊ आणि लगेच तिथे भेट देऊन आम्ही नेक्स्ट प्रोग्राममध्ये जाऊ, जिथे आमचे सगळे मित्र परत एकदा भेटणार आहोत. तर येस, तुम्ही ह्या ब्लॉगला असंच कंटिन्यू करा, असंच प्रेम देत राहा. आणि उद्या आहे क्रिसमस, तर सगळ्यांना मेरी क्रिसमस. आणि त्यासोबतच आज आम्ही बघू इव्हिनिंगला प्रोग्राम झाल्यानंतर चर्चमध्ये वगैरे जाऊ, थोडी व्हिजिट देऊ. छान डेकोरेशन असते. सिया ना बघ, हे बघ, हाय करून दे सगळ्यांना. आणि आजची ड्रायव्हर आहे आमची ही सुंदर परी.
पण
म्हणजे दीपालीचा जो कॉन्फिडन्स आहे ना, तो खूपच अतिशय मस्त.
जेव्हा आम्ही म्हणजे कशासाठी?
तिचा कॉन्फिडन्स आता माझ्यासारखा डेव्हलप होत आहे. कसा किती पण इनकरेक्ट राहू दे, कॉन्फिडेंटली बोलायचं.
कॉन्फिडेंटली बोलायचं. प्रणवला सवय होती आधी, जेव्हा आम्ही लग्न जस्ट नवीन नवीन लग्न झालं होतं आणि प्रणवला अशी सवय होती की भरपूरशा गोष्टी त्याच्या चुकीच्या राहायच्या, पण तो इतका कॉन्फिडेंटली बोलायचा.
आधी हा
आणि आता ती सोबत सोबत म्हणतो ना आपण, सोबत सोबत आपल्याला सवय होऊन जाते त्या व्यक्तीची, तर ते तसं झालेलं आहे आता. पण मी इनकरेक्ट नाही बोलत हा तुझ्यासारखी. चल.
देऊन दे दीदीला, देऊन दे. हा चला, तर एंगेजमेंट ही आटोपलेली आहे. आमच्याकडून त्यांना बेस्ट विशेष. आता पुढे राहील लग्न, तर तेव्हा अजून आम्ही मजा करू. जास्त काही ग्लिम्स मी तुमच्यावर शेअर केले नाही, कारण आम्ही भरपूर काही एन्जॉय केलं, फूड एन्जॉय केलं तिथलं. अमेझिंग अरेंजमेंट होती आणि त्यासोबतच जियानानी सुद्धा खूप एन्जॉय केला आरीवसोबत. आता आम्ही जातोय इकडे सदर साईडला आलेलो आहे. बघू, थोडं फिरू, एन्जॉय करू आणि त्यानंतर आम्ही घरी जाऊ.
आणि जियाना झोपली. <laughs>
क्रिसमस आणि त्याच्यासाठी फेमस असतो हा प्लम केक. ओके, तर मी आज सरोज बेकरीमधनं घेतला, सदरवरनं. लास्ट इयर पण आम्ही इथनंच घेतलेला होता. अमेझिंग टेस्ट होती. तर उद्या आम्ही याला एन्जॉय करू, खाऊ आणि सगळ्यांना मेरी क्रिसमस.
वर्षभरसाठी, म्हणजे वर्षभर आम्ही वेट करतो ह्या केकसाठी. अरे, ओपन आहे.
हा प्लास्टिकमध्ये असेल ना तो?
छान, मस्त. आणि आता वाजले रात्रीचे 11:30 आणि चेकर्स आणि सगळे जे जे कॅफेज आहेत ते सगळे हाऊसफुल आहेत. आणि प्रणव गेलाय कॉफी घ्यायला. सदरला आला की प्रणवचा मॅन्डेटरी असतो कॉफी. मला म्हणतो, तू पिशील का? आणि गेला. आणि आपल्या नागपूरला सगळं सगळं सेलिब्रेट करतात पण हा प्रणव, म्हणजे फेस्टिवल.
हा. आता वाजलेले आहे रात्रीचे 12 आणि तुम्ही बघू शकता इथे रश.
12. पूर्ण ट्रॅफिक जाम आहे लिटरली सदर. हे जायचं का आपण पण चर्च मध्ये गेलो असतो. ही झोपलेली आहे पण.
जाऊ शकतो वॉक करत, बट आता पार्किंग बघावी लागेल.
हा.
हा, आहे, डेकोरेशन आहे.
म्हणजे छान आहे ना, लोक जात आहेत.
इकडे पाहतो, जागा जवळपास भेटली तर. बघ.
उठेल का जियाना पण? हा, वाव प्रणव, खूप गर्दी आहे आतमध्ये.
उद्या यायचं मग.
उद्या यायचं?
तू सांग.
घेऊन गेलो असतो हिला थोडस. येस. आणि इथे आता रात्रीचे 12 वाजलेले आहेत आणि गर्दी बघा, एवढी लास्ट इयर पण नव्हती जितकी आज ह्या वर्षी आहे.
चर्चचं नाव काय?
हॅलो, काय आहे? काय आहे? काय आहे? <laughs> येस, आणि आता वाजले रात्रीचे 1. डायपर्स घ्यायला गेले प्रणव, मिळाले पाहिजे. काय बघते तू? येस, तर आता नाश्त्यामध्ये आहे पोहे आणि प्लम केक. <laughs> काय शोधते बाळा? काय हवंय तुला? नाही जियाना, चल मी देते तुला. ये ये इकडे लवकर. नाही मग जायचंय आपल्याला, चल लवकर. काय पाहिजे ते डॅडीला विचार. Good morning everyone and Merry Christmas to all of you. तर आज आहे क्रिसमस, 25th of October आणि आम्ही गेलो होतो चर्चमध्ये, पण जियाना तिथे एवढी क्रँकी झाली की आम्हाला परत निघावं लागलं मध्येच चर्च सोडून. आणि आता आम्ही जातोय घरी. सकाळी स्वयंपाक करून निघाली होती, तर आता म्हणून घरी जाऊन जेवण करू आणि मग मला बाहेर जायचं आहे. त्याच्यानंतर प्रणव आणि मग मी आम्ही फ्लॅट्सवरचं काम बघायला जाऊ. आणि माझी डॉल बघा. हॅलो, हाय म्हण. कुठे जायचं? आबाकडे जायचं? आई, फोनला हात नाही लावायचा. आबाकडे जायचं? आबा आबा. ही बाहेर निघाली की हिला प्रत्येक कोणी पण दिसलं आजोबाच्या, म्हणजे अशा त्या एज मधले लोक, की ही आबा आबा करून ओरडते. <laughs>
तो आल्यानंतर आम्ही फ्लॅटवर गेलो आणि आमचा पूर्ण दिवस तिथेच स्पेंड झाला, कारण भरपूर काही कामे होते जी आम्ही बघत होतो आणि काही इनपुट आम्हाला आर्किटेक्टला द्यायचे होते. तर त्यामुळे सगळा वेळ तिथेच गेला. आता इव्हिनिंगचा काय प्लॅन राहील हे तुम्हाला आम्ही पुढे सांगूच.
आताच ये. 1, 2, 3, go. 1, 2, 3, go. काय काय उघडू उघडू बाबा, जेसीबी आली ना.
काय आहे दीपाली हे?
अरे बँगल बॉक्स बोलवलं मी.
मला नवीन मला वाटलं त्यासाठी खेळणंच बनवलं.
नाही नाही, मी बँगल बॉक्स बोलवला हा आणि क्वालिटी खरंच चांगली आली. मिशोवरून मागवला हा. बँगल्स माझे पडले राहतात ना म्हणून. जरा ते खेळायसाठी नाहीये.
तर म्हणजे 2025 तर 25 हे आमच्यासाठी म्हणजे मेन आम्ही आमचा जो गोल ठेवला आहे तो कन्सिस्टन्सी आणि सेकंड प्रॉपर ऑर्गनायझेशन.
सगळ्या गोष्टी ऑर्गनाईज ठेवायच्या, त्यासाठी असे भरपूर काही दीपाली गोष्टी मागवत आहे, जेणेकरून सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थितरित्या ठेवू ऑर्गनाइज वेमध्ये आणि त्या प्रॉपरली मेंटेन ठेवू. तर त्याच्यासाठी आम्ही ह्या गोष्टी सगळ्या
because मागचे जे 4 वर्ष होते इथून ते असे होते की शिफ्टिंग शिफ्टिंग शिफ्टिंग, एक घर सोडलं की दुसरं, दुसरं घर सोडलं की दुसरं, त्यातच वेळ गेला आमचा. पण आता स्वतःचं घर आहे तर प्रॉपरली मॅनेज करू, सगळ्या गोष्टी प्रॉपरली ऑर्गनाईज करू. तर त्याच्यामुळे मी सगळ्या गोष्टी छोट्या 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 मागवत आहे. आणि हे मिशोवरून मी बोलवलेलं आहे. मला काहीतरी हे 140 की 150 रुपीजला मिळालेलं आहे बॉक्स हा. तर खूप छान क्वालिटी खूप छान आलेली आहे. जर तुम्हाला मागवायचं असेल तर मी याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही परचेस करू शकता. Super excited.
Finally बाकूचे कपडे माझे निघाले बाहेर <laughs> आणि मी ते घालत आहे, कारण
आणि मी प्रणवच्या घातले आहेत <laughs> म्हणून प्रणवच्याच बाकूचे कपडे निघाले. येस, आता आम्ही चाललोय बाहेर. आता वाजलेले आहेत 10. येस, आणि आता आम्ही निघतो बाहेर. बघू आता कुठे जाऊ, because आज नागपूरमध्ये सगळे रेस्टॉरंट्स सकाळी पहाटे 5 वाजतापर्यंत सगळं सुरू आहे आज मार्केट. तर आम्ही बाहेर जाऊ आणि मॅडम सुपर एक्साइटेड आहे. चलो, जॅकेट घालायचं आहे पण जियाना.
घेतलाय ना?
हो, घेतलेलं आहे. चल, हळू उतरशील ना? येस. आणि आज आमचा काही आज प्लॅन नव्हता, because खूप दमलेलो होतो दिवसभर, आज घरी नव्हतो. मग घरी आलो, स्वयंपाक बनवलं, जेवण केलं आणि परत आता आम्ही झोपण्याच्या तयारीत होतो.
पण आज सगळे रेस्टॉरंट, पब आणि क्रिसमस असल्यामुळे बाहेर एन्व्हायरमेंट खरंच खूप चांगला आहे.
सुंदर आहे हा.
आणि मला सुट्टी होती, तर अशा वेळेस जर तुम्ही बाहेर निघता आणि एन्जॉय करता तर ती सुट्टी प्रॉपरली युटिलाइज होते ॲज अ हॉलिडे. तसा कामामध्ये रिलॅक्सेशन आहे क्रिसमस आणि हॉलिडेज असल्यामुळे. बट आता आम्ही बाहेर निघालेलो आहे. म्हणजे 10 वाजले तरी ट्रॅफिक भरपूर आहे. आणि आता बघू आमची गाडी कुठे जाते आणि आम्ही कुठे पोहोचतो. जिथे कुठे पोहोचू आम्ही तुमच्यासोबत त्या सगळ्या गोष्टी शेअर करू.
काय झालं? आणि जियानाला बॅग दिसली की मम्मा म्हणजे भूक लागली. ऑलरेडी वरण भात खाल्लेला आहे आपण, आता काहीच नाही खायचंय.
आणि काल आम्ही चर्चमध्ये गेलो होतो रात्री 12 वाजता. आम्ही 1 ते 1.5 तास तिथे थांबलो. तर आम्ही रात्री काल 2 वाजता परत घरी आलेलो आहे. पण चर्चमध्ये इतकं सुंदर वातावरण होतं, इतके सगळे लोक होते बाहेर, म्हणजे एवढं नाही राहत ना प्रणव, हे फर्स्ट टाइम बघितलं आम्ही एवढं.
नाही रे, फर्स्ट टाइम
तर खरंच सोहेलकडे डायरेक्ट आम्ही चर्चमध्ये गेलो होतो. बरं बरं, इचं बघा काय, पहिले आधी हाय म्हण, हाय म्हण, हाय. ऑले ऑले बापरे, काय पाहिजे, काय पाहिजे, काय खायचं? तू सगळं खाऊन आलेली आहे घरून. आणि वर्धा रोड आज पूर्ण पॅक आहे.
एअरपोर्ट.
आज 5 पर्यंत सगळे हॉटेल सुरू राहणार आहे, पब, हॉटेल सगळं
सगळे सगळे सगळं ज्यांना क्लोज करायचं ते करतील, बट परमिशन 5 AM पर्यंत.
5 पर्यंत आहे.
एअरपोर्टला, एअरपोर्ट स्क्वेअरला आपण.
गर्दी आहे हा, पण बरं झालं आपण बाहेर निघालो.
छान वाटेल आता तिकडे, अजून वाटेल चांगलं.
<laughs> हा तेच, नाही तर आता झोपलो असतो. येस, आणि जियाना इथे एन्जॉय करते. लाडू पण, ड्रायफ्रुट्सचा लाडू.
चला तर आम्ही पोहोचलेलो आहे सदरला. काय नाव आहे चर्चचं?
1840 आहे मे बी. हा 1840.
हा, 1840, 1840, the name of the church.
अरे पण इथे दरवर्षी गाणे वगैरे सुरू राहतात माहिती.
Okay, sorry.